नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय. आपण आज एक महत्त्वपूर्ण विषयाबद्दल चर्चा करणार आहोत, ते म्हणजे रायगडावरील वाघ्या कुत्र्याच्या समाधीबाबत. आता वाघ्या कुत्र्याची समाधीचे पुरावे आहेत की नाही आहेत याचा आज आपण एक थोडक्यात या ठिकाणी चर्चा करणार आहोत. ती अशी की छत्रपती शिवाजी महाराजांच्या कालखंडामधील जे काही समकालीन पुरावे आहेत या पुराव्यामध्ये वाघ्या कुत्र्याचा कुठेही उल्लेख आपल्याला आढळत नाही. मग ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या आज्ञेने जे काही लिखाण झालं त्या लिखाणातही वाघ्या कुत्र्याचा उल्लेख आपल्याला दिसत नाही. नंतर राजाराम महाराजांच्या आज्ञेने जे काही लिखाण झालं त्यातही वाघ्या कुत्र्याचा उल्लेख आपल्याला दिसत नाही. मग नेमका हा वाघ्या कुत्रा आलाच कसा आणि कधी? तर एकोणीसशे पाच मध्ये चिग गोगटे यांनी महाराष्ट्र देशातील किल्ले या पुस्तकात प्रथमतः हा आपल्याला या वाघ्या कुत्र्याचा उल्लेख आढळतो. पण त्यात ते वाघ्या हे नाव देत नाही, फक्त कुत्रा हा उल्लेख असतो. त्यात ते एक दंतकथा रचतात की शिवाजी महाराजांची अंत्यसंस्काराच्या वेळेस ज्यावेळेस शिवाजी महाराजांना अग्निडाग दिला जातो आणि दिल्यानंतर हा जो वाघ्या कुत्रा होतो त्या ठिकाणी उडी घेतो, एवढा मात्र उल्लेख आहे. तदनंतरच्या काळा काळामध्ये साधारणपणे एकोणावीसशे चौदा ते पंधराच्या कालखंडामध्ये राम गणेश गडकरी राजसन्यास नावाचं एक नाटक लिहितात आणि त्या नाटकामध्ये समर्था घरचे श्वान असा एक या वाघ्या कुत्र्याचा उल्लेख करतात आणि ते पहिल्यांदा या कुत्र्याला नाव देतात वाघ्या. आणि एक कल्पोकल्पिक दंतकथा रचली, ऐतिहासिक ऐतिहासिक कुठलाही संदर्भ याला नाही, कुठलाही पुरावा नाही, समकालीन आपल्याला पुरावा या कुत्र्याबाबत आपल्याला दिसत नाही. परंतु एकोणीसशे पाच नंतर मात्र याचं डायरेक्ट गेल्या फक्त तीस वर्षाच्या अंडरमध्ये याची एक समाधी बनते आणि आज तुकोजी होळकरांच्या नावाने त्या समाधीला राहू द्यावा असा एक वर्ग तयार झालेला आहे. परंतु एक लक्षात ठेवा, तुकोजी होळकरांनी जी देणगी दिली होती ती वाघ्या कुत्र्याच्या समाधीसाठी नाही, तर रायगडावरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचा जीर्णोद्धार करण्यासाठी त्यावेळेस त्यांनी पाच हजार रुपये एवढी देणगी दिली. परंतु त्या समितीने नंतरच्या कालखंडामध्ये थोडेफार पैसे उरले असतील त्यातून वाघ्या कुत्र्याच्या समाधीचा त्या ठिकाणी एक उभी उभी केली जाते त्या पैशातून. मग याचा अर्थ असा की आपल्याला कुठलाही समकालीन पुरावा दिसत नाही. मग एकोणीसशे पाच नंतर आलेल्या या वाघ्या कुत्र्याला आपण का म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्रामध्ये याला टाकण्याचा आपण प्रयत्न करत आहोत? यामागे खूप मोठी एक वृत्ती आहे, ती आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. पण शंभर वर्षाच्या कालखंड एखाद्या वास्तूला जर झाला, एखाद्या वास्तूला जर शंभर वर्षापेक्षा जास्त काळ झाला तर ती संरक्षित केली जाते. म्हणून एकोणावीसशे छत्तीस मध्ये या समाधीचा जो उभारणी केली गेली त्या समाधीला एकोणीसशे छत्तीसच्या आतच सरकारनं कृपया करून पाडावी, कारण त्याला कुठलाही ऐतिहासिक दस्तावेज नाही, अशी या व्हिडिओच्या माध्यमातून तमाम शिवप्रेमींना, शिववैचारिक लोकांना मी या ठिकाणी विनंती करतो. आणि सत्य इतिहास समजून घेण्यासाठी आपण नेहमीच प्रयत्नशील असाल एवढी अपेक्षा करतो. जय जिजाऊ, जय शिवराय.